जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तुमच्याशी काय बोलायचं हा मला प्रश्न पडलाय. आणि हे जे काही चित्र आहे, हे वातावरण आहे, हे वातावरण मला नाही वाटत कोणाच्याही नशिबात किंवा भाग्यामध्ये असं प्रेम लिहिलं असेल. अर्थात ही माझी पुण्याई नाही, ही माझ्या पूर्वजांची पुण्याई आणि तुमच्या सगळ्यांचं अतोनात प्रेम. मला वाटतं मी आता यापुढे भाषण केलं नाही आणि नुसतं आता तुम्ही हा जयघोष जरी नुसता टीव्हीवरती आपल्या विरोधकांनी पाहिला तरी त्यांचे नॅपकिनसह सगळे कपडे ओले होतील आणि त्यांना एक प्रश्न पडेल की एवढं सगळं केलं, एवढी माणसं फोडली, चिन्ह चोरलं, वडील चोरले, पक्ष फोडला, तरी शिवसेना संपत कशी नाही? हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही? कारण त्यांना कल्पना नाहीये की शिवसेना प्रमुखांनी रक्त आटवून, विचार पेरून हे एक शिवसेना नावाचं वादळ निर्माण केलेलं आहे.
पैसे फेकून जमवलेली माणसं नाही आहेत. विचार अंगामध्ये भिनवून कट्टर हिंदुत्वनिष्ठ महाराष्ट्र धर्म पाळणारे शिवसैनिक आहेत. आणि मी पहिल्या प्रथम तुम्हाला सगळ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. एकोणसाठ वर्ष झाली हे हा जल्लोष पाहून कोणाचा विश्वास बसणार नाही, कारण शिवसेना आज सुद्धा तरुणच आहे आणि नेहमी शिवसेना ही तरुणच राहणार आहे. जो उल्लेख संजय राऊत आपण केला, पहिला मेळावा हा शिवतीर्थावरती झाला होता, प्रचंड शिवाजी पार्क भरलं होतं. म्हणजे आता जे काय पै म्हणजे पैसा फेको तमाशा देखो असं आता होणार आहे तिकडे चोरांचा बाजार, तसं तेव्हा काहीच नव्हतं. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की काही जणांनी शिवसेना प्रमुखांना सांगितलं की एकदम शिवाजी पार्कात सभा घेण्याचा मूर्खपणा करू नका, पहिला एक हॉल घ्या, मग एक मैदान घ्या, मग हळूहळू टप्प्याने शिवाजी पार्क. शिवसेना प्रमुख म्हणाले काय व्हायचं ते होईल, एकतरी लोक तरी वेडे नाही तर मी तरी वेडा, दोघंही वेडे ठरले नाहीत. आणि शिवसेना शिवाजी पार्क तुडुंब भरून ओसंडून वाहत होतं. माझे आजोबा व्यासपीठावरती होते, शिवसेना प्रमुख होते आणि मी माझ्या माच्या मांडीवरती समोर मैदानात बसलो होतो मांडी घालून. म्हणजे आज ज्यांना काही दाढी फुटली आणि दाढी खाजवत आहेत ते कुठे असतील मला कल्पना नाही. जाऊ द्या, आज सगळीकडे बॅनर लागलेत, पोस्टर लागलेत, शिवसेना प्रमुखांचे फोटो आहेत. मला खरंच कीव येते की जे आपला बाप बदलतात आणि राजकारणात ज्यांना पोरं होत नाहीत, मी राजकारणात म्हणतोय, अशी लोक जेव्हा आपल्या घराणेशाहीवरती टीका करतात तेव्हा मला त्यांची कीव येते. अरे तुला होत नाही राजकारणात पोरं, आम्हाला आम्ही काय करू, घे आमच्याकडे आहेत, घ्यायची तर घे, किती पाहिजेत? कारण भारतीय जनता पक्ष असाच आहे ना. तुम्ही जो शब्द वापरला शिवसेना प्रमुखाने आणखीन वापरला असता पुढचा, पण ते सत्य आहे. आपण सत्य नाकारतो का कधी? त्याच्यामुळे हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे की त्यांना आजपर्यंत कधी पोरं नाही झाली म्हणून दुसऱ्यांचे दुसरे नेते हे स्वीकारायचे, ते मोठे करायचे. म्हणजे दुर्दैव असं की ज्या सरदार सरदार वल्लभभाई पटेलाने संघावरती बंदी आणली होती त्याच पटेलांना नेता म्हणून त्यांचा जगातला सर्वोत्तम म्हणजे सगळ्यात उंच पुतळा बांधण्याची पाळी यांच्यावरती आली. हे यांचं कर्तृत्व.
आणि आपल्याला शिकवत आहेत हिंदुत्व. ठीक आहे, आजच्या सुद्धा आपल्या वर्धापन दिनावरती भाजपची काही पाळलेली बेडकं ही डराडोरा करतील. मी आणखीन काय बोलण्याची गरज आहे त्याच्यावर, कारण ह्याच हॉलमध्ये शिवसेना प्रमुखांचं ते गाजलेलं भाषण आहे, तर ती आठवण झाली तरी पुरे. तुम्ही असं बोलायला लागलं मला पुढे काय बोलायचं ते सुचत नाही, कारण मला डोळ्यासमोर सगळे यायला लागतात. ते सगळी पाळीव बेडकं ही यायला लागतील, बोंब बोंबलतील. पण या चोरांना खरंच मी तर म्हणेन लाज लज्जा शरम काही त्यांनी ठेवलेली नाहीये. नॅपकिन आहे तो सुद्धा काय ठेवला ते कळत नाही. असा हा भाजपा म्हणजे ज्याचा उल्लेख माझ्या मते आधी पण भास्करराव तुम्ही बोलत होता, अंबादासनी केला असेल, संजय राऊतांनी तर केलाच, पण विशेषतः अंबादास तुमचं कौतुक करायचं आहे आणि माझ्या मराठवाड्यातल्या सगळ्या सैनिकांचं कौतुक करायचं आहे, कारण तुम्ही एक वस्तुस्थिती ही जनतेसमोर आणली. क्या कोणाचा? नाना पाटेकर. किती जणांनी पाहिलाय आहे ना? त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमॉन किल मी. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही कमॉन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा, तसं अंगावर माझ्या येणार असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.